त्याला सैन्यात जाऊन देशाची सेवा करायची होती आणि त्याने सैन्यात भरती होऊन आपले कुटुंबियांचे स्वप्नही साकारले. वर्ध्यातील खुपगाव येथे राहणारा बी एस एफ जवान यांनी गांधीनगर गुजरात बटालियनमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आल्यावर राऊत कुटुंबियावर दुःखाचे डोंगरच कोसळले आणि शशिकांत मागे सोडून गेला एक दोन वर्षाचा चिमुकला आणि वय वर्ष पंचवीस असलेली पत्नी. कार्यरत असलेल्या ठिकाणावरून त्याची पत्नी हिला मोबाईल फोनद्वारे कार्यरत असलेल्या ठिकाणावरून त्याची पत्नी हिला मोबाईल फोनद्वारे कळविण्यात आले की शशिकांत याने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. वास्तविक आत्महत्या करण्याचे कोणतेही कारण शशिकांत यांच्याकडे नव्हते. तसेच मानसिकदृष्ट्या देखील अतिशय बळकट व्यक्ती होता. घटनेच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत तो भाऊ आणि पत्नीसोबत नेहमीप्रमाणे फोनद्वारे बोलून सुद्धा झाले, परंतु या दरम्यान त्याने कोणताही नकारात्मक विचार त्याच्या मनात आहे असा साधा उल्लेखही केला नाही. शशिकांत यांचे कुटुंबातले आणि मित्रमंडळीमधील संबंध अतिशय जिव्हाळ्याचे आणि खेळामेळीचे होते. शशिकांतच्या भावंडांनी सदर बी एस एफच्या अधिकाऱ्यांशी फोनवर झालेल्या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता सदर अधिकाऱ्याच्या सांगण्यामध्ये बरीच विसंगती आणि तफावत होत आहे असे आरोप सुद्धा मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे. तसेच प्राथमिकदृष्ट्या बघता इतर अनेक बाबी शशिकांत यांची आत्महत्या नसून त्यांच्यासोबत काहीतरी घातपात झाला आहे या बाबीकडे दिशानिर्देश करतात. सदरच्या घटनेचा सखोल तपास होऊन त्यामध्ये घातपातच्या सर्व शक्यतांची पडताळणी करून सर्व सत्य परिस्थिती त्यांच्या कुटुंबियांना कळविण्यात यावी आणि जर या प्रकरणात कुणी दोषी असेल तर त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हावी असा आक्षेप देखील लेखी स्वरूपात बी एस एफच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठविण्यात आलेला आहे.
मला नेहमीप्रमाणे माझ्या पतीचा फोन येत होता आणि मी त्या त्या रात्री ने नेहमी आम्ही जे जनरल गोष्टी बोलतो त्या गोष्टी बोललो होतो. आणि मग त्यानंतर म्हटलं की आता तुम्ही बाराच्या नंतर फोन आला की म्हणे आता तुम्ही झोपा, आता आपण उद्या बोलू नंतर. त्यानंतर मला गुड मॉर्निंगचा मॅसेज येत होता रोज सकाळी, तर आला नाही. साडेसहा वाजेपर्यंत मी वेट केला. त्यानंतर मी फोन केला सहा सहा साडेसहा वाजता. दोन फोन केल्यानंतर त्यांचा बी एस एफ कॅम्पमधून मला रिटर्न फोन आला दुसऱ्या मोबाईलवरून. सांगितलं की ती शशिका शशिकांतची वाईफ बोलत आहे का? मी म्हटलं हो, शशिकांतनी आत्महत्या केली म्हणून सांगितलं होतं मला. मला धक्का बसला, यावर मी काही बोलू शकली नाही त्यांच्यासोबत. पण त्याच्यानंतर मला दुसऱ्या दिवशी फोटो पाहिल्यानंतर मला कळलं की माझा पती असा करू शकत नाही. मार बसलेला होता चेहऱ्याला किंवा आणि हाता हाताला पण पूर्ण घस खरचटलेलं होतं. याच्यावरून पूर्णपणे खात्री होऊन राहिली की हा त्यांच्यासोबत काहीतरी घातपात झालेला आहे. माझा पती सुसाईड करण्याजोगता नव्हता. मला या प्रकरणात सी बी आय चौकशी हवी. माझ्या पतीसोबत काय घडलं नेमकं तिथे काय नाही. मला माझ्या पती पतीला न्याय मिळवून द्यायचा आहे. मलाही छोटं बाळ आहे. जर जवान जर तिथे बी एस एफ जवान जर तिथे जात असेल तर जर मर्डर होत असेल तर काही अर्थ नाही यात. या यामध्ये साधारण शेतकरी मुलं जा जातात. असंच जर घडत राहिलं तर कोणी कोणताही शेतकरी शेतकरीचा मुलगा या फौजमध्ये जाणार नाही.
परंतु भारत सरकारच्या स्वतंत्र सक्षम तपास यंत्रणेमार्फत या प्रकरणाचा सखोल तपास होणे आवश्यक आणि न्यायाचे आहे, अशी तक्रार मृतकाच्या कुटुंबियांनी भारत सरकारला लेखी स्वरूपात केलेली आहे.
मुलगा असं करूच शकत नाही, कारण त्याचं ह्या नोकरीवर, ह्या देशावर खूप प्रेम होतं. करीन तर हीच नोकरी करीन आई म्हणे, एक दुसरी नोकरी करणार नाही म्हणे. आदल्या दिवशी तो माझ्यासोबत बोलला होता, जेवली का, कशी तब्येत आहे असा बोलला होता. म्हणून म्हटलं की माझ्या मुलाला न्याय मिळावा. माझा मुलगा आत्महत्या कधीच करू शकत नाही, घातपात झालेला आहे. की माझ्या मुलाला न्याय मिळावा.
एकतीस तारखेला सकाळी सात वाजता मिसेसच्या आपल्या भावाच्या मिसेस मिसेसच्या याच्यावर सकाळी कॉल आला बी एस एफ ऑफिसमधून. त्यांनी सांगितलं की शशिकांत हा यांनी गळफास घेतला. हे ऐकून तर आम्ही शॉक झालो. असा विश्वासच बसत नव्हता की शशिकांत असं करू शकते. गुप्तरित्या ते ऐकल्यानंतर आम्ही तिथून फोटो मागितले. ते फोटो पाहून तर ते शशिकांत हे आत्महत्या करूच शकत नाही. त्या जो रॉड होता, रॉडवर आपण टॉवेल ठेवतो, त्या रॉडला फाशी घेणं हे शक्यच नाही आहे. कारण शॉल होती, शॉलची जे गाठ आहे त्या गाठीनं फाशी बसूच शकत नाही. हे त्यामुळे या या प्रकरणावरती सी बी आय चौकशी होऊन माझ्या भावाला न्याय मिळण्यात यावा. दुसऱ्या दिवशी जे माझ्या भावाची बॉडी आली, बॉडी आल्यानंतर त्याचा चेहरा पण आम्हाला मिळाला नाही पाहायला. त्या न बॉडी खोलल्यानंतर त्यामध्ये चार प चार पदरमध्ये आणि ब्लँकेट गुंडाळलेलं होतं. आम्ही जबरदस्तीनं ते बी एस एफ ऑफिसला रिक्वेस्ट करून आम्ही ते पत्त्यांनी ब्लेडनी कापायचा प्रयत्न केला, तेव्हा ते चेहरा बघतात खूप दुर्गंध येऊन राहिला होता. अशीच जर कंडिशन त्या याच्यासोबत करून राहिलेले आहे बॉडीसोबत, तर तर जिवंतपणे या त्या त्या बॉडीसोबत त्याच्यासोबत काय केलं असेल. ऑफिसने बी एस एफ ऑफिसने तीन कमिट्या नेमल्या आहे असं आम्हाला सांगितलं, पण त्यांच्यावरती आम्हाला विश्वास नाही आहे. या या प्रकरणावरची पूर्ण सी बी आय चौकशी हवी हेच आमची मागणी आहे. कारण माझा भाऊ आत्महत्या करूच शकत.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.